कल्याण लोकसभेत उबाठा गटाला मोठे खिंडार पडले आहे. उबाठा गटाचे डोंबिवली शहर प्रमुख विवेक खामकर यांच्यासह महिला जिल्हा संघटक कविता गावंड आणि उबाठा गटाचे कल्याण पूर्वेतील माजी नगरसेवक पुरुषोत्तम चव्हाण यांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश केला आहे. कल्याण लोकसभेत मागील दहा वर्षात झालेल्या विकासाने प्रभावित होऊन विकासाची आणि खऱ्या शिवसेनेची साथ देण्याचा निर्णय आपण घेतला असून ज्या ठिकाणी आपल्या कामाची किंमत होते तिथे आपण आल्याची प्रतिक्रिया यावेळी विवेक खामकर यांनी दिली. कल्याण लोकसभेत एकीकडे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मागील दहा वर्षात केलेल्या विक्रमी विकास कामांचे सादरीकरण जनतेसमोर ठेवत जोरदार प्रचार सुरू केला आहे, तर दुसरीकडे आजच उप उबाठा गटाचा उमेदवार वैशाली दरेकर यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उबाठा गटाचे आमदार आदित्य ठाकरे हे डोंबिवलीत आले होते. त्यांच्या दौऱ्याला काही तास उलटत नाहीत, त्यातच उबाठा गटाच्या शेकडो पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आज शिवसेनेत प्रवेश केला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
ताई ताई थोडं मागे या.
चला ओके. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
करेक्ट कार्यक्रम करेक्ट कार्यक्रम होत असतात आणि मी नेहमी करतो तो करेक्ट कार्यक्रमच करतो. त्यामुळे आज मी कविता गावंड आपल्या उबाठाच्या जिल्हा संघटक, विवेक खामकर शहर प्रमुख, राधिका गुप्ते विधानसभा संघटक, किरण मोंडकर शहर संघटक आणि युवती सेनेच्या जिल्हा संघटक मीना शिर्के आणि नगरसेवक कल्याणचे पुरुषोत्तम चव्हाण आणि इतर सर्व पदाधिकारी, प्रमुख पदाधिकारी आज डोंबिवली आणि कल्याणमधले शिवसेनेत त्यांनी प्रवेश केला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे बाळासाहेबांची शिवसेना आणि बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार महाराष्ट्रात स्थापन झाल्यानंतर आपण पाहतोय की अनेक जिल्ह्यातले, अनेक तालुक्यातले पदाधिकारी, कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी मोठ्या प्रमाणावर शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत. ही प्रक्रिया निरंतर चालू आहे. खरं म्हणजे पन्नास एक्कावन्न आमदार, तेरा खासदार हे सगळं जे आहे लोकप्रतिनिधी, अनेक हजारो नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, सरपंच असे अनेक लोक गेल्या दीड वर्षाच्या कालावधीमध्ये राज्यभरातून त्यांनी साथ दिलेली आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना.
याचं खूप उत्साहाचं वातावरण आहे. या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब जे आहे या कल्याण लोकसभा आणि भिवंडी लोकसभेच्या प्रचारासाठी येत आहेत आणि त्याची तयारी जी आहे ती सुरू झालेली आहे. मोठ्या उत्साहाचं वातावरण या दोन्ही लोकसभेमध्ये आणि कल्याण लोकसभेमध्ये तर एवढा उत्साह आहे की तुम्ही दोन तारखेला जेव्हा कल्याण लोकसभेमध्ये जे आहे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी महायुतीचा उमेदवार जेव्हा जाईल तेव्हा न भूतो न भविष्य अशी गर्दी जी आहे, अशी कार्यकर्त्यांची गर्दी असेल, नागरिकांची गर्दी असेल, विविध समाजातील लोकांची गर्दी असेल, ही आपण त्या ठिकाणी अनुभवायला नक्की या की कल्याण लोकसभेतील जनता जी आहे ही कशा प्रकारे जी आहे डॉक्टर श्रीकांत शिंदेवरती आणि महायुतीवरती जे आहे हे कशा प्रकारे प्रेम करते.